तुम्हाला काय झालंय, सारखं नाव घेतलं निवेदकाने की मी लय मोठा पैलवान झालो असं वाटायला लागलेला. तो समज तुमच्या डोक्यातून काढून टाका. आपलं कर्तृत्व सिद्ध करा आणि मोठे व्हा, काहीतरी पराक्रम करा, एखादी चमक हिथं दाखवा. ह्या गावातल्या कमिटीनं म्हणलं पाहिजे याच पोराची कुस्ती पुढल्याही वर्षी घ्यायची म्हणून. चैतन्य फडतरे हात वरती ना, रक्कम किती रे? आलोक काळंगे हात वरती कर आणि गलांडे हात वरती कर. कुठं करतोस? कुंभारगावला. त्याची 300तली कुस्ती एक नंबरची. पुढचे पैलवान चला 300, 400, 500 चला लवकर. आणि सलामीला निकाल म्हणतात त्या डावाला, पण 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 वाचला, खालून पाय पकडला म्हणून काळंगे वाचला. दुसरं नव्हतं आज काम कुणाच. गलांडेनं निकाल लावला होता. तंत्रशुद्धता आणि शास्त्रशुद्धता त्या पोराकडं. बोला शाहूराजे 2 नंबर. ए शांत बस रे. पोटे पैलवान हात वरती कर. पोटे लहान गटात तिला, त्याचंही नाव सांगा. चव्हाण पैलवान हात वरती. कुस्ती लावून घ्या. फार चांगल्या कुस्त्या जोडलेल्या आहेत. बंडू पवार वस्ताद कुंभारगावचे हजर झालेले आहेत आपल्या पट्ट्यांना घेऊन. त्या सर्वच पैलवानांचं हार्दिक स्वागत आहे. जिंतीचे मालपोटे वस्ताद आलेले आहेत. त्या सगळ्यांचं जिंतीकरांचं मी स्वागत करतो या मैदानात. इकडं आलोक काळंगे पैलवानचा कब्जा घेतलेला आहे मयूर गलांडे पैलवांना. आणि निघण्याची ढब बघा त्या आलोकची, निघतोय कसा बघा, कुस्ती बघा. आणि आणि निघाला निघाला, टाळ्या तरी करा सगळ्यांनी. फार चांगली पोरं आहेत दोन्ही.
ए Dhoni, what next man?
Next आगे जाना है पर सीधा नहीं, मजा ही क्या अगर प्लान से मुड़ा नहीं. टेढ़ा मुड़, बेड़ा मुड़, बेटे बस मुड़, क्योंकि लाइफ हो या रोड, मजा तो इनके टर्न्स में है. Eurogrip tyres with Quadrozone technology for the confidence to enjoy every turn. Eurogrip tyres.
नोंद घ्या, परत तोच डाव त्याची मास्टरकी दिसते. त्या डावात निकाल उचलण्याचा प्रयत्न मयूरचा होता. हो, 3-4 कुस्त्या लागल्याच पाहिजेत. विराज बनगर भिगवण आला का विराज? पहिला पुकार.
शेख पहलवान कुंभारगावचा, गणेश मुळीक कुंभारगाव, श्रेयश उगल मोगले भिलारवाडी. जिंतीला सरावाला सूरज शेलार जिंती. त्या त्या संधीची तो वाट बघतोय गलांडे, पण त्या आलोक काळंगेनं जाणलेला चैतन्य परथडे हातवरती चैतन्य कुठं करतो शेटपळ गड्याला आणि प्रसाद धुमाळ कुंभारगाव. कुस्ती लावा हलगीवाले, तुम्ही सगळे आत या, तुमची एक झलक दाखवा. सगळे आत यायचं, आत बाहेर नाही वाजवायचं, आत येऊन वाजवा. एक चाक महाराज चॅम्पियन दत्ताबा गायकवाड वासाचा पठ्ठा अनिल काळंगीचा चिरंजीव विजयी झालेला आलोक काळंगी. वा रे वा, शाबास. 2-3 वेळा निकाल लावला होता गलांडेनं, पण त्यानं जाणलं त्या पोरग्यानं तो निकाल लावतोय म्हणून. आत त्या हलगीवाले या ना आतमध्ये, का एकटाच का रे वाळा? विराज बंडकर हात वरती कर भिगवण आणि सतपाल महेश महेश भिगवणचा कुठला आहे? कुंभारगावचा. बरोबर आहे. कुस्ती लागली भिगवण कुंभारगाव अशी कुस्ती लागलेली, चालू झालेली, जोडलेली कुस्ती ती. 300-400चा गट पुकारलेला आहे, लवकर चला. वैभव शिरस्कर आला का? वैभव शिरस्कर पहिला पुकार. 300-400 जे पैलवान चला लवकर. वैभव शिरस्कर हात वरती कर. गणेश मुळे हात वरती. गणेश कुठं करतो? कुंभारगाव. आणि श्रेयश उगल मोगले जिंती. चिठ्ठी घेऊन अमोल भाऊ चिठ्ठी. कुस्ती चांगली ही सुद्धा. लावा लावा लावा.
भांबोरा विरुद्ध जिंती 100ची कुस्ती ती. नाना फार चांगलं मैदान चाललेलं आहे आपल्या गावचं. कुस्ती प्रत्येक पैलवांनी आर पार करायची.
विष्णू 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 हो
पण बसतंय का बघ तिने.
बसणार नाही, बांधा बांध नाही
तीन कुस्त्या चाललेल्या आहेत, तिन्ही कुस्त्या बैठ्या अवस्थेत आहेत. चौथी कुस्ती लागते. शाहूराजे राजे भोसले कुस्ती लावतायत पलीकडं. 4 नंबर नावं सांगा जगत दोघांचे तिथून. मोडळे हात वरती कर. आला चिठ्ठ्या नाही का? जय उगल मोगले हात वरती कर. जय हा जिंतीचा पैलवान आहे, बरोबर ना? वडील हजर आहे त्याचे. आणि वैभव शिरस्कर हात वरती कर. कुठं करतो रे वैभव तू? भिगवणला. कुस्ती चांगली आहे रे भाऊती, पोरं चांगली आहेत दोन्ही. पालकांचं लक्ष आहे, वस्तादचं लक्ष आहे. आणि इकडं शेटपळगडे म्हणतात, शेटपळगडे गोपाळ बाबळे वस्ताद फौजी यांचा पठ्ठा विजय झालेला. पंच कुस्ती बऱ्याच वेळ बैठ्यावस्थेत असेल तर ती कुस्ती उठून लावण्याचा अधिकार तुम्हाला आहे. कुस्ती चालवा, कुस्ती पैलवानला सांगा. 1.25 लाख महेश हातवरती कर. महेश 1.25 लाख भिगवण, बरोबर का? कुंभरगाव. आणि यश माने.
Good girl. आ गई सैलरी? अब नए झुमके ना, पहले बचत, पहले झुमके। सुनो, हर महीने थोड़ा बचाओ और थोड़ा निवेश करो और कुछ इमरजेंसी के लिए भी बचाओ ताकि रहो टेंशन फ्री। लेकिन झुमकों का क्या? जाती हो कि हाँ, लगाओ इंजेक्शन।
RBI कहता है,
वित्तीय समझदारी समृद्ध नारी।
2 3 4 किती चांगलं मैदान चाललंय. याला म्हणायचं मैदान. कुणी गडबड करत नाही, गोंधळ करत नाही. शिस्त आहे मैदानला. कुस्त्या जोडल्या त्यामुळं शिस्त आली मैदानला. पलीकडे चकार चालू आहे, चकार. बाहेरचं कोण बोलणार नाही पंचायत कुस्तीला. फक्त पंचाचाच निर्णय मान्य करायचा दोन्ही पैलवानी. बाहेर बघायचंच नाही, आपल्या वस्तादकडेही बघायचं नाही आणि आपल्या दोस्ताकडेही बघायचं नाही. मैदान संपल्यानंतर निवांत गप्पा मारा दोस्ता बरोबर, वस्ताद बरोबर. फक्त कुस्ती करत असताना कुस्ती करा, पंचाचं दोघांनी ऐका.
रोज रोज ए ए शांत कुस्ती बघा. चांगली बोर आहेत दोन्ही, नावजीत आहेत. धना आलाय का रे त्याला तिकडं? हो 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 हो, आडवा हात पकडलेला आहे. थांबा, पंच काय निर्णय देत आहे? आणि पंचाच्या निर्णयानुसार जिंतीचा पैलवान धनाजी माने वसाचा पठ्ठा. नाना हो नाना, तुमचा नातोय तो विजय झालेला. 300 500 चला लवकर. 300 500 रुपये नामाचे पैलवान चला. समोर कुस्ती करा पैलवान.
एखाद्या ह्याच्यातली टाका. ह्या पुकरा बारक्या बारक्या पुकरा ह्या.
एकेकाचे सुप्रसिद्ध पैलवान राजेंद्र आवाळे बारामती रुई या मैदानाला हजर झालेले आहेत. या गावचे जावई येते, आपलं हार्दिक स्वागत आहे.